राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9767837999 आणि 9890033961.
या रोड चांगला असताना पलीकडून पाटाच्या पलीकडून हे डांबरी रस्ता येईन, त्याला जोडून हा रस्ता पहिला चालू होता. आणि या ठिकाणी पाटबंधारे खात्याने ही पाट खाणल्यामुळं लोकांना जाण्यायेण्याची व्यवस्था फार दुर्मिळ झालेली आहे. लांबून दुसऱ्याच्या शेतामधून यावं लागतं आणि त्याच्यासाठी तेव्हा इथं उड्डाण पूल एक पलीकडं दोन पूल बांधलेले, तसा एखादा पूल इथं बांधून द्यावा आणि त्याच्यापुढं एक 200 किलोमीटर डांबरीकरण करून द्यावं. पण रस्ता बारीक आहे, 4-1 फुटाचा अंतर आहे, तर इतका छोटा रस्ता असताना तेव्हा तो डांबरीकरण करण्यात यावा, एवढी शासनाला माझी कळकळीची विनंती. पाटबंधारे खात्याने या पुलाचं जरूर विचार करावा आणि हा पूल त्वरित लवकरात लवकर बांधण्यात यावा. भाविकांची या ठिकाणी फार अडचण होत आहे, दुर्मिळ अवस्था आहे. लोक पहिल्यापेक्षा 75% लोक देवस्थानला येण्याकरता कमी झालेले आहेत, कारण रस्ताच राहिलेला नाही पुढून, त्याच्यामुळं या ठिकाणी लोक कमी पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी लोक त्रासलेले आहेत. म्हणून या ठिकाणी पुलाचं काम शासनाने लवकर करावे, पाटबंधारे खात्याने लवकरात लवकर हा पूल बांधण्यात यावा अशी माझी कळकळीची विनंती, हात जोडून विनंती. हा पूल लवकरात लवकर तयार करण्यात यावा हा नम्र विनंती. लोक अनेक ठिकाणी मदत करतात आणि देवस्थानालाही मदत करतात, अरे वरून मदत करत्या, पण इकडे देवाला जायचाच रस्ता जर बंद केलेला आहे तर त्याचा उपयोग काय? हां, तुम्ही बाकीचं तर लांबच राहिलं, पण जिथं लोक देवदर्शनाला जातात तिथं तुम्ही रस्ता बंद केलेला आहे. तेव्हा पाटबंधारे खात्याने हा त्वरित पूल बांधण्यात यावा आणि अशी माझी कळकळीची विनंती, लवकरात लवकर पूल बांधण्यात यावा आणि लोकांना भाविकांचा मार्ग मोकळा करावा ही नम्रतेची विनंती.